मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेमध्ये प्रियाच्या भूमिकेत आपल्यांना अभिनेत्री प्रियंका तेंडुलकर ही दिसते. नुकताच प्रियंका हिने तिला होणाऱ्या ट्रोलिंगबद्दल भाष्य केलेले आहे. प्रियंका आपल्यांना ठरलं तर मग या मालिकेत खलनायिकेचे पात्र साकारताना दिसते. यामुळे तिला प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात ट्रोल करतायत, पण केव्हा केव्हा प्रेक्षक हे तिला वैयक्तिकरित्या ट्रोल करतात व आता हे सर्व प्रियंकाच्या आईला सहन होत नाहीये, म्हणून प्रियंकाच्या आईने मालिका पाहायची सोडून दिलेली आहे. व यावरच प्रियंका ही म्हणाली, माझी आई यूट्यूबला केव्हा केव्हा मालिकेचे शॉर्ट्स किंवा व्हिडिओ पाहत असते, तेव्हा त्या व्हिडिओंच्या कमेंट सेक्शनमध्ये लोक खूपच वाईटरित्या ट्रोल करतात, ते पाहून तिला खूपच त्रास होतो. माझ्या आईने ती ट्रोलिंग आता वैयक्तिक घेतलेली आहे. यामुळे मी माझ्या आईला म्हटलं की तू या ट्रोलिंगला वैयक्तिक घेऊ नको, ज्यांच्याकडे काम असतं असली लोक हे काम करत नाही, असं म्हणत प्रियंका हिने तिला होणाऱ्या ट्रोलिंगबद्दल भाष्य केलेलं आहे. एकंदरीतच ठरलं तर मग या मालिकेतील प्रिया हिला होणाऱ्या वैयक्तिक ट्रोलिंगमुळे तिच्या आईला खूपच त्रास होत आहे व यावरच प्रियंका हिने खुलासा केलेला आहे.